सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नानांच्या खांद्यावरती हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढावा. श्यामदादा.
गरजू विद्यार्थ्यांना सायकलीचं वाटप, स्वच्छता राहावी म्हणून प्रत्येक कुटुंबामध्ये कचरा कुंडी असे विविध कार्यक्रम ग्रामपंचायत राबवते, त्यामुळे त्यांनाही धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सल्ला घेतला, सगळ्यांशी चर्चा केली आणि मग दादांच्या वाढदिवसाला मी सांगितलं की तुम्ही दुसऱ्या दिवशी या आणि पत्र घेऊन जावा. कोणाच्या हातून मिळण्यापेक्षा दादांच्या हातून पत्र मला मिळालं याचा मला मोठा अभिमान आहे. आजपर्यंत जर बघितलं, बरेच आमदार बघितले, मंत्री बघितले, सगळे बघितले, दहा वेळा कागद वाचले, परंतु मोठ्या दादाने माझा कागद कधी वाचला नाही. हे म्हणजे मी अभिमानाने सांगतो. कागद पुढं ठेवला की सही त्यांनी करायची आणि शेरा आपल्याला पाहिजे ते आपण मारायचं. साहेबाला म्हणायचं कुठला चांगला शेरा आहे ते मारा. पुण्याला चाललो होतो आणि हे सोलापूरला सॉरी, आणि एक मिटिंग होती डी पी सीची, वहिनी होत्या आणि ते बोडकेंच्या नर्सरीत आम्ही तिथं थांबलो. आणि दादा म्हणले तुम्ही ते तीर्थक्षेत्रात तुम्ही काही मिळालं नाहीत का तुम्हाला? म्हणलं आता हे आमदार खासदार मोठी सगळी झाल्यावर आम्हाला कुठलं मिळते. तिथनंच त्यांनी त्या मॅडमला फोन लावला, कोणतरी सचिव होते, आणि त्यांना म्हणले पैसे किती शिल्लक आहेत? पैसे शिल्लक होते अठ्ठ्याहत्तर लाख ऐंशी हजार. मला त्यांनी सांगितलं अठ्ठ्याहत्तर लाख ऐंशी हजाराचा प्रस्ताव करायचा, उद्याच्या उद्या पाठवायचा. बाकीच्या ठिकाणी आपण तीर्थक्षेत्राला बघितलं तर टप्प्यानं पैसे मिळतात. ऐंशी लाख मंजूर केले की दरवर्षी वीस वीस लाखानं चार वर्ष पाच वर्ष ते पैसे मिळते. परंतु एका टप्प्यात जेवढे शिल्लक आहेत तेवढे ऐंशी म्हणजे अठ्ठ्याहत्तर लाख ऐंशी हजार एका टप्प्यात पैसे आम्हाला या ठिकाणी दादांनी दिले. आज जे आपला परिसर जो दिसतोय सगळा ते दादांच्या आशीर्वादानं झालेला आहे. आणि त्यामुळं वर पवार साहेब असतील, त्यावेळचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील आणि भैयासाहेब आणि दादा, यांनी जे माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे, निश्चितपणाने मी चांगलं काम करेन. कारण माझे सगळ्याचे संबंध चांगले आहे, मला काही विरोधकच नसतोय. ठराविक चार दोन सोडले तर माझं सगळ्याबरोबरच जमतंय. तुम्ही जिल्ह्यात आपण फिरताना तुम्ही बघितलं की सगळ्याच पक्षाचे आपल्याकडे येते. मी अध्यक्ष झाल्यावर सगळ्या पक्षाच्या अध्यक्षांनी मला फोन करून शुभेच्छा दिल्या, म्हणजे हे मला महत्त्वाचं वाटतं.
आणि एक चांगलं काम या ठिकाणी आपण उभा करू. तसं काय अवघड नाही फाटे साहेब. बाकीचे महाराष्ट्रात परिस्थिती वेगळी, आपल्याकडे चार चार पाच आमदार आहेत, खासदार आहेत, त्यामुळं काय फार मोठी आपल्याला अडचण येईल असं वाटत नाही. थोडं विरोधक सत्ता असल्यामुळं ताकद लावायचा प्रयत्न करणार, परंतु बाकीच्या ताकद किती जरी लावली तरी शेवटी लोकांची ताकद आपल्याबरोबर आहे. त्यामुळे आपल्याला निश्चित पुढच्या जिल्हा परिषद असो किंवा ग्रामपंचायत असो सगळ्या कामामध्ये आपल्याला यश येईल. आज जर आपण बघितलं तर मी संघटनेत पण काम केलं. मी जिल्हा विद्यार्थी संघटनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर सेवादलचा अध्यक्ष होतो, परत मला एका पप्पांनी त्या तिवारी काँग्रेसचा अध्यक्ष केलं. तिवारी काँग्रेस एक निघाली होती, मला म्हणले हो तुम्ही त्याचे अध्यक्ष, त्या तिवारी काँग्रेसचा मी अध्यक्ष झालो. आणि त्यावेळेला जवळजवळ पंचवीस हजाराचा मेळावा मी सोलापूरला घेतला होता. म्हणजे लोकांच्या आपण राहिल्यामुळं जिल्ह्यातले असो तालुक्यातले असो सगळ्यांचे संबंध आपले चांगले आहेत, त्यामुळं सगळ्यांचा मेळ घालून आपण चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करू. आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी अपेक्षित आहे. तसंच ग्रामपंचायतनं सुद्धा चांगले कार्यक्रम आपण हातात घेतलेले आहेत आणि आमची पहिल्यापासून आमच्या जवळच्या सगळ्या कार्यकर्त्याला शिकवण आहे की आपल्याला खिशातला एखादा रुपया टाकायला लागला तर त्यात टाका, पण त्यातल्या एका रुपयाला सुद्धा आपण हात लावू नका. जे आहे ते काटकसरीनं ती संस्था असेल, ग्रामपंचायत असेल ती चालवा आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांना फायदा कसा होईल याचा आपण विचार करून आपण ग्रामपंचायत चालवा. या आशेने आमचे सरपंच असतील, सर्व तुमचे सहकारी असतील, डेप्युटी असतील, सगळ्यांना मी सूचना केली होती. त्याच्या प-, पद्धतीने त्यांनी काटकसरीनं अतिशय चांगला ग्रामपंचायतचा कारभार कुठेही दोन रुपये वाया न जाऊ देता चांगल्या पद्धतीने केला, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. या कार्यक्रमासाठी आमचे सर्व तालुक्यातले, पंढरपूर तालुक्यातले, मंगळवेढा तालुक्यातले आमचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आपण अशीच शक्ती, ताकद आणि या आपल्या गावातील देवींचा आशीर्वाद माझ्याबरोबर आपण द्यावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आणि इसू.
धैर्यशील भैया वळसे पाटील साहेब, तसेच अनिल दादा चव्हाण साहेब, तसेच.